नमस्कार, बेस्ट मातृत्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने मासवडीचा रस्सा बनवणार आहोत. सगळ्यात आधी आपण मासवडी बनवून घेऊया. चला मासवडीचं सारण कसं बनवायचं ते बघूया. गॅसवर तवा गरम करायला ठेवा. त्यावर एक मोठा चमचा धणे आणि अर्धा चमचा जिरे ॲड करा. एक ते दोन मिनटं व्यवस्थित भाजून आता त्यामध्ये चमचाभर खसखस आणि पांढरे तीळ ॲड करा. दोन्हींना व्यवस्थित भाजून घ्या. तीळ आणि खसखसचा खमंग वास यायला लागला की त्याला एका प्लेटीमध्ये काढून घ्या. आता तव्यावर एक उभा कट केलेला कांदा ॲड करा. कांदा आपण गोल्डन ब्राऊन फ्राय करून घेऊया. त्यामध्ये एक चमचाभर तेल ॲड करूया. दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला कांदा चांगला फ्राय होईल. आता आपण त्यामध्ये अर्धी वाटी किसलेलं खोबरं ॲड करूया. ह्या दोन्हींना एकत्र दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतून घ्या. खोबरं चांगलं गोल्डन ब्राऊन झालं की गॅस बंद करा. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित थंड करून घ्या. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले धणे आणि तिळाचं मिश्रण घ्या. त्यामध्ये थोडेसे भाजलेले शेंगदाणे ॲड करा. त्यानंतर भाजलेलं कांदा खोबरं ॲड करा. त्यानंतर पाच ते सात लसणाच्या पाकळ्या ॲड करा. अर्धे चमचा हळद आणि एक मोठा चमचा घरगुती मसाला किंवा काळा मसाला ॲड करायचा आणि एक चमचाभर मिरची पावडर आणि मूठभर कोथिंबीर ॲड करायची. मिक्सरला एकदा फिरून त्यानंतर चवीपुरतं मीठ ॲड करायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. आपलं मासवडीचं सारण तयार झालं. आता आपण मासवडीसाठी लागणारा रस्सा तयार करून घेऊया. रस्सा बनवण्यासाठी लागणाऱ्या वाटणामध्ये मूठभर धणे, दोन कांदे उभे कट करून घ्या, पाच सहा सुकलेल्या लाल मिरच्या, अर्धी वाटी फुटाण्याचे डाळे, दोन मोठे चमचे अख्खे धणे आणि एक वाटी किसलेलं सुकं खोबरं, एक कांडी लसूण. हे सर्व साहित्य आपण गॅसवर भाजून घेऊया. गॅसवर तवा गरम करायला ठेवा. कांदा चार ते पाच मिनटं व्यवस्थित भाजून घ्या. त्यानंतर त्यामध्ये लसूण पाकळ्या आणि मिरची ॲड करा. व्यवस्थित फ्राय करा. त्यानंतर अख्खे धणे आणि सुकं खोबरं ॲड करा. एक ते दोन मिनटं व्यवस्थित परता. सगळ्यात शेवटी डाळवं ॲड करा आणि अजून एक ते दोन मिनटं व्यवस्थित परता. गॅस बंद करा आणि हे सगळं साहित्य व्यवस्थित थंड करून घ्या. हे थंड होईसपर्यंत आपण मासवडीचा वरचा कवर बनवून घेऊया. गॅसवर कढई गरम करायला ठेवा. त्यामध्ये दोन चमचे तेल ॲड करा. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा ॲड करा. चिमूटभर हिंग ॲड करून फोडणी करून घ्या. आता यामध्ये दोन वाटी पाणी ॲड करा. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करा. आता त्यामध्ये दीड वाटी चाळलेलं बेसन पीठ ॲड करा. बेसन ॲड केल्यावर चमच्याने व्यवस्थित फटाफट ढवळा. बेसनाच्या गुठळ्या होणार नाही याची काळजी घ्या. व्यवस्थित चमच्याने मिक्स करा. झाकण ठेवा आणि दोन मिनटं वाफ घ्या. आता गॅस बंद करा. चला आपण आता मासवडी बनवून घेऊया. मासवडी बनवताना पोलपाटावर एक ओला सुती कपडा टाका. आता त्यावर किसलेलं सुकं खोबरं आणि थोडीशी कट केलेली कोथिंबीर पसरवा. एक चमचाभर आपण बनवलेलं बेसनचं बॅटर घ्या. हात पाण्याने ओला करा आणि गरम गरम बॅटर हाताने व्यवस्थित थापून घ्या.
बेसनची पोळी व्यवस्थित थापून झाली की त्यावर आपण बनवलेलं मासवडीचं सारण टाकूया. हाताच्या मदतीने सारण व्यवस्थित पसरून घ्या. आता आपण हाताच्या साहाय्याने पोळी व्यवस्थित फोल्ड करीत व्हिडिओमध्ये दाखवलेल्याप्रमाणे मासवडी थापून घ्यायची. एकदम हलक्या हाताने प्रेस करा, आपली मासवडी छान तयार होईल. हे बघा, तयार झाली आपली परफेक्ट मासवडी. आता आपण याच पद्धतीने सर्व मासवड्या बनवून घेऊया. आपली मासवडी तर तयार झाली, आता आपण रस्सा बनवून घेऊया. आता आपण थंड केलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण करून घेऊया. त्यामध्ये मूठभर कोथिंबीर, पाव चमचा हळद, एक चमचाभर घरगुती मसाला, एक चमचा मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ आणि थोडं थोडं पाणी ॲड करत बारीक पेस्ट करून घ्यायची. गॅसवर आता टोप गरम करायला ठेवा आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल ॲड करत केलेलं वाटण ॲड करायचं आणि तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं. आपला मसाला मस्त परतून झाला की त्यामध्ये तीन ग्लास गरम पाणी ॲड करायचं. आता हा रस्सा पाच ते सात मिनटं छान असा उकळून घ्यायचा. उकळलेल्या रस्स्यामध्ये कट केलेली कोथिंबीर ॲड करायची. आपला रस्सा छान उकळेपर्यंत आता आपण वडी कट करून घेऊया. सुरीच्या मदतीने आपण आता वड्या कट करून घेऊया. याच पद्धतीने सर्व वड्या कट करून घ्या. सर्व वड्या एका प्लेटमध्ये काढून घ्या. हे बघा, आपल्या परफेक्ट आणि मस्त मासवड्या तयार झाल्या. सांगितलेली पद्धत आणि अंदाज तुम्ही वापरला तर तुमच्याही वड्या याच पद्धतीने छान होतील. तुम्ही या मासवड्या नक्की बनवून बघा. हे बघा, तयार झाला आपला झणझणीत तरीवाला रस्सा. तुम्हाला माझी मासवडीची recipe कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. ही मासवडीची recipe बनवा आणि घरच्यांना आणि पाहुण्यांना खाऊ घाला. एका ताटामध्ये मासवडी घ्या, त्यासोबत बनवलेला रस्सा आणि बाजरीची भाकर घ्या. कांदा आणि लिंबूसोबत खायला द्या. माझी मासवडीची recipe आवडली तर लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.